नमस्ते सर्वांना, मी Anjali Kadam.
मी काव्या कदम.
आज आहे रविवार आणि श्रावण महिना चालू झाल्यापासून एकदाच घरात नॉनव्हेज बनवलेलं होतं आणि आज आहे रविवार. अनन्या दीदी काव्याची गेले ट्युशनला आणि काव्याची एक्झाम आहे तरी पण निवांत TV बघत बसली आहे. तर मी आता करते स्वयंपाक आणि सकाळचा नाश्ता तर झाला आहे. सकाळचा नाश्ता काय झाला आहे दाखवते. ॲपल, बेसन आणि भाकरी.
मला खाऊ दे, मला खाऊ दे.
काऊ मॅडम अजून नाश्ताच करतीये.
माझा नाश्ता थोडंसं झालंय, पण आता मम्मीने मला बेसन दिलंय.
थोडासा झालाय, थोडासा बाकी.
बेसन खायचं मला.
सगळं आवरलंय, केस वगैरे धुतलेली आहेत, तशीच बसले.
आ
आणि आता मी बनवणार आहे रेसिपी sukat fry आणि सुकटवणी बनवणार आहे, सुकी मच्छी बनवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये sukat fry मी कशी करते आणि सुकटवणीसुद्धा कशी बनवते तुमच्यासोबत रेसिपी शेअर करते. बोला, काव्याने केवढी पावडर लावले?
काय बोलली? अरे भूत दिसते का तुला?
नाही नाही बाबा, भूत नाही दिसत. चला तू ते खा आणि हे कर, अभ्यास करायला बस.
मग
काऊची एक्झाम आहे पण अभ्यासाला मी बसेन तेव्हाच अभ्यास होतो. आता चला मी छान रेसिपी करून दाखवते तुम्हाला. सुकट घेतली मी इथे, सुकट आता ही भाजून घेते. आता आपलं घर रोड टच असल्यामुळे ना ट्रॅफिकचा खूप आवाज येतो, त्याच्यामुळे थोडंसं डिस्टर्ब होत असेल. तव्यामध्ये छान सुकट भाजून घेते, थोडीशीच भाजणार आहे. आणि आता जेवायला अनन्या, काव्या आणि मी आम्ही तिघीच आहोत. ते तर ऑफिसला गेलेत. त्यांना सकाळी व्हेजच भाजी दिली आणि भाकरी डब्यामध्ये. आता श्रावण महिन्यानंतर दुसऱ्यांदाच बनतंय काहीतरी नॉनव्हेज, ती पण सुकी मच्छीच बनवतीये. सुकट छान फ्राय करून घ्यायची, ती फ्राय होते तोपर्यंत मी कांदा टोमॅटो कापून घेते. आणि कबर्डमध्ये काऊने काय ठेवले, खेळायचं सामान. रात्री हेच खेळत होती. छान सुकट फ्राय करून झाले, एकदम क्रिस्पी झाले. आता खरं तर याच्यामध्ये फक्त कांदा, टोमॅटो, मिरची पावडर आणि मीठ टाकून सुद्धा छान भाजी होते, पण आता आपण फ्राय करूया. एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक कट करून घेते.
अनन्या, काव्या सगळ्यांना ही रेसिपी फार आवडते. चिकन वगैरे आम्ही एखाद्या वेळेसच खातो आता, फार कमी केले नॉनव्हेज, आणि खाल्लं तरी सुकी मच्छीच कधीतरी. भाकरी घालायची अजून, भात करून ठेवलाय. आता एका साईडला सुकट फ्राय करते आणि एका साईडला सुकटवणी करते. तर यातलाच कांदा आणि टोमॅटो सुकटवणीसाठी अगदी थोडं थोडं वापरणार आहे मी. थोडंसं ना ट्रॅफिकचं डिस्टर्ब होत असेल, कारण लाईव्ह बोलायचं ना खूप इरिटेटिंग होतं ते ट्रॅफिकचा आवाज. रोड टच घर असल्याचं नुकसान. <laughs> घर रोड टच असलेल्याचं मला तर हे नुकसान वाटतंय. छान कढई तापले, बऱ्यापैकी तेल टाकते, 2 चमचे तेल टाकते. कांदा हा थोडासा कांदा सुकटवणीसाठी ठेवलाय, तर झटपट एका साईडला सुकटवणी पण करून घेते, दोन्ही साईडला होऊन जाईल, म्हणजे फक्त भाकरी करायची राहून जाईल. काही काही गाड्यांचे आवाज ना खूप इरिटेटिंग असतात, मुद्दामून त्रास दिल्यासारखे. <laughs> आता इथं कांदा छान फ्राय करून घेते. मला सुकटवणीमध्ये अगदी थोडासाच कांदा पाहिजे, बाकीचा कांदा सगळं यात टाक. वन टाइम दोन्ही रेसिपी हां सेमच आहे. इथं पण कांदा फ्राय होतोय, इथे पण कांदा फ्राय होतोय. भाकरीसोबत सुकट फ्राय आणि भातावर सुकटवणी.
छान कांदा फ्राय होत आलेला आहे. त्यात आता थोडंसं टोमॅटो, अगदी थोडं थोडंच टाकायचं आहे, कारण सुकटीचं पाणी पाणीच असं जरासं करायचं. आपण कांदा छान फ्राय झालाय, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. आता हे छान वाफवून देते, तोपर्यंत सुकटवणीची तयारी. हे छान वाफवून देते आणि इथे सुकटवणी कांदा टोमॅटो फ्राय केलाय. आता त्याच्यामध्ये जर रेग्युलर वाटण असतो तो टाकते थोडा. एक 2-4 दिवसाचं वाटण तयार करून ठेवते मी. थोडासाच टाकायचं आहे. आपला रेग्युलर कांदा आणि खोबऱ्याचं वाटण असतं ना, ते छान फ्राय करायचं. आता बऱ्यापैकी फ्राय झाल्यानंतर इथे सुकट थोडीशी पाण्यात ठेवले मी. छान फ्राय झाल्यानंतर ना त्याच्यामध्ये आता हे सगळे सुके मसाले टाकायचे. हळद, मिरची पावडर, चांगलं फ्राय करायचं. आणि भाजलेली जी खरं तर सुकटवणीला भाजले नाही सुकट तरी पण चालते, डायरेक्ट टाकली तरी चालते, पण आता सुकटीसाठी भाजली होती ना, मग त्यात थोडीशी सुकट अगदी नावापुरतीच टाकायचे सुकट. ती छान फ्राय करून घ्यायची. मला एक 4 वेळा हात पुसायची खूप सवय आहे, म्हणून टॉवेल माझ्या आसपासच असतो. आता हे छान फ्राय झाले ना, याच्यामध्ये पाणी.
किती वेळ ठेवते?
दुपारचा 1 वाजलाय, आमच्या नळाला अजून प्यायचं पाणी आहे. जेवढं क्वांटिटी हवे, जेवढं क्वांटिटी म्हणजे जेवढं पातळ हवे तेवढं ठेवायचं. आणि मीठ चवीपुरतं मीठ टाकायचं. एक मेन गोष्ट राहिले, ती म्हणजे कोकम.
हो का?
छान कोकमाचे 2-3 तुकडे तरी टाकायचे, मस्त आंबटपणा येतो. आता ही उकळी येते तोपर्यंत सुकट घेऊया करायला. छान आता हे पण फ्राय झाले, यात पण मसाले टाकून घेते. यात पण आता मस्त अनन्या आली वाटते. यात पण मसाले ॲड करते, सुके मसाले आपले रेग्युलर, मिरची पावडर, हळद. आता हे आपल्या काही रेसिपी छान मसाले ॲड केले, मिरची पावडर, हळद, गरम मसाला हवा तर गरम मसाला.
मला भूक लागले.
अनन्या मॅडम आलेली आहे ट्युशनवरून आणि तिला आता भूक लागली. सगळं झालेलं आहे, सुकटवणी 2 मिनिटात सुकट होईल. भाकरी टाकली की गरम गरम खाऊन. आता हे छान मसाले टाकले, आता ही सुकट टाक. आम्ही शक्यतो आठवड्यातून एकदा किंवा जास्तीत जास्त दोनदाच नॉनव्हेज खातो, त्यात पण जास्त वेळ सुकी मच्छीच असते किंवा मच्छी. छान उकळी आले इथे सुकटवणीला आणि एका साईडला सुकट फ्राय. अनन्याची फेवरेट रेसिपी आहे. हे गाळणं खूप अवघड वाटतंय, अर्धी हातात राहते सुकट, अर्धी पाण्यात. आणि आपला काही रेसिपीचा चॅनल नाही बरं, <laughs> त्याच्यामुळे रेसिपी बरोबर रेसिपीला होणारा पसारा पण दिसणार. आता सुकट टाकले, त्याच्यामध्ये पण कोकम टाकले. कोकम शिवाय सुकी मच्छी म्हणजे मस्त 3-4 तुकडे टाकले आणि मीठ टाकून घेते. म्हणजे आपली बघा एक 10 मिनिटातच 2 रेसिपी झाली. एका साईडला सुकटवणी, एका साईडला सुकट फ्राय. सुकट फ्रायला जास्त वाफवायची काही गरज नाही, 2च मिनटं वाफवून घेऊया. सुकटवणी तर झाली सुद्धा. आता आपली दिवाळीची साफसफाईची तयारी चालली आहे. इथे छान सुकटवणी तयार झाले आणि भाजीसुद्धा तयार झाली. आता मस्त तांदळाच्या भाकऱ्या टाकते गरम गरम आणि
तो भाई जंगल में एंटर कर लिया हमने। अभी पहुंच गए रिवर में, बस हाथ वाली लग रहा है नहीं फंसनी चाहिए। भाई मुझे लग रहा है कि यहाँ गड्ढा गड्ढा होगा भाई, जी वैगन फंस गई तो निकलेगी नहीं।